नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज आसोडा गाव, तालुका अंबरनाथ, जिल्हा ठाणे येथील शेतकरी भरत हजारे यांच्याच शेतजमिनीवर लोढा कंपनीद्वारे कब्जाचा प्रयत्न चाललेला, कब्जाचा प्रयत्न आणि त्याला तेथील शेतकऱ्यांचा विरोध याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणारा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. ठाणे जिल्ह्यातील ज्या काही जमिनी आहेत, कुळ कायद्याच्या जमिनी आहेत, कसेल त्याची जमीन आणि त्या पद्धतीनं नारायण नागू पाटील आगरी समाजाचे नेते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बऱ्याच परिश्रम करून ठाणे जिल्ह्यातील, रायगड जिल्ह्यातील, मुंबई परिसरातील कुळ कायदा, कुळांचा हक्क मिळवून दिला आणि कुळ कायदा अस्तित्वात आला आणि त्यानुसार ठाणे जिल्ह्यातील आगरी समाज, कुणबी समाज, बहुजन समाज हा शेती करत आहे. असं असताना लोढासारखे बिल्डर्स आज ठाणे जिल्ह्याच्या जागांवर अतिक्रमण करत आहे. भांडवलदार औद्योगिक विकासाच्या नावाखाली अल्प मोबदला देऊन शेतकऱ्यांकडनं जागा घेतात, खोटे खरेदी खत करतात आणि त्यासाठी गावातील गावगुंड हाताशी बाळगतात आणि त्याला राजकीय लोकांचा पाठिंबा असतो आणि प्रशासनाचा, मग महसूल खात्याचे तलाठी असोत, मंडल अधिकारी असो, तहसीलदार असो किंवा प्रांत अधिकारी असो, यांचा त्यांना पाठिंबा आणि त्याचंच प्रशासन, पोलीस डिपार्टमेंट देखील या लोकांना मदत करते आहे. वास्तविक पाहता पोलीस डिपार्टमेंटने, गृह विभागाने जनतेची बाजू घ्यायला पाहिजे, पण आता तसं काही दिसून येत नाही. असं आसोडा प्रकल्प, आसोडा ते गावातील जे हजारे आहेत त्यांच्या वक्तव्यातनं आलेला आहे. त्यांनी विविध प्रकारचे लढा लढत आहेत, न्यायालयात ते लढाई लढत आहेत. संबंधित विभागाकडे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महसूल मंत्री, गृहमंत्री, पालकमंत्री यांना त्यांनी निवेदन दिलेले आहेत आणि प्रांतापासून तहसीलदार ते प्रांत महसूल अधिकाऱ्यांच्या मार्फत ते लढाई लढत आहेत आणि सदरची जागा त्यांच्या ताब्यात आहे. अंबरनाथ तालुक्यातील असोडा गाव, सर्वे नंबर सदतीस आणि या सदतीस सर्वे नंबरमध्ये शेतकऱ्याचा ताबा असताना या ठिकाणी लोढासारखे बिल्डर्स हे ताबा घेण्याचा प्रयत्न करतात आणि तेथील शेतकऱ्यांना हुसकावून लावण्याचा प्रयत्न करतात. लोढाचे कर्मचारी आणि त्यांना पोलीस डिपार्टमेंट साथ देत आहे. हे गंभीर बाब आहे आणि याची दखल माननीय राजाराम पाटील मुंबई प्रांतामध्ये गावठाण हक्कासाठी भांडणारे आगरी समाजाचे जग राजाराम पाटील यांनी त्या ठिकाणी लक्ष वेधलेलं आहे आणि प्रभात पर्व यांचे संपादक जातीने त्या जागेवर गेले आणि तेथील शेतकऱ्यांचे, तेथील महिलांचं सर्व घटना चित्रीकरण केलं आणि त्या ठिकाणी ते कसतायत असं स्पष्ट दिसत आहे. असं असताना लोढासारख्या माणसांचा ताबा घेण्याचा प्रयत्न आणि त्याला पोलीस प्रशासन करत असलेला जी काही साथ आहे त्यामुळं या ठिकाणी त्यांनी उपोषणाचा इशारा दिलेला आहे. आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, वनमंत्री गणेश नाईक, ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री शिंदे आदी लोकांना त्या ठिकाणी लक्ष वेधण्याचा प्रयत्न केलेला आहे. अंबरनाथ तालुक्यातील कर्तव्यदक्ष आमदार किसन कथोरे आहेत, ते कुणबी समाजाचे, ते देखील या ठिकाणी जातीने लक्ष देतात किंवा देतील. तसंच अंबरनाथचे आमदार आहेत आणि अशा प्रकारे या ठिकाणी आमदार आहेत, खासदार आहेत आणि तरी या गोष्टीकडं शेतकऱ्यांवर अन्याय होत आहे आणि अन्याय कुठेतरी दूर व्हायला पाहिजे. शेतकऱ्यांची बाजू येथील आमदारांनी घेतली पाहिजे, येथील खासदारांनी घेतली पाहिजे, येथील मंत्र्यांनी घेतली पाहिजे, येथील प्रशासनाने घेतली पाहिजे. पण या ठिकाणी प्रशासन हे लोढासारख्या भांडवलदारांच्या मागे लागलेलं आहे आणि लोढा आज मला वाटतं महाराष्ट्राचे मंत्री आहे आणि मंत्र्यांच्या कामासाठी शेतकऱ्यांचा बळी देणं योग्य नाही. महाराष्ट्राच्या कर्तव्यदक्ष मुख्यमंत्र्यांनी याची दखल घ्यावी. राजाराम पाटील यांनी दिलेला आंदोलनाचा इशारा, शेतकरी हजारांचा इशारा, प्रभात पर्व यांनी बाजू स्पष्ट मांडलेली आहे. ठाणे जिल्ह्यातील आगरी समाजाच्या लोकांनी, कुणबी समाजाच्या लोकांनी, जनतेने याची दखल घ्यावी. या ठिकाणी वृत्तपत्र असतील, स्थानिक अंबरनाथचे असतील, नेते असतील, त्यांनी देखील हजारांची बाजू घ्यावी, शेतकऱ्यांची बाजू घ्यावी आणि शेतकरी त्या ठिकाणी विस्थापित होणार नाही, शेतकऱ्याचा ताबा त्या ठिकाणी जाणार नाही याची दक्षता त्यांनी घ्यायची आहे. तशाच नागरिकांची, या गावठाण हक्कासाठी भांडणाऱ्या लोकांची पण जबाबदारी आहे. येथील जो भूमिपुत्र आहे, आगरी कोळी कुणबी बहुजन समाज आहे, याची आता जबाबदारी आहे. आपण आपापल्या गावामध्ये आपापल्या गावाच्या गावठाण विस्ताराबाबत ठराव घ्या ग्रामपंचायतीमध्ये आणि त्या पद्धतीने तशा प्रकारचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना द्या, तहसीलदारांना द्या. नगर परिषदेने काही जागा घेतल्या असतील तर नगर परिषदेमध्ये तसे ठराव घ्या आणि नगर परिषदेला त्याची जाणीव करून द्या. महापालिका असेल तर महापालिकाला जाणीव करून द्या. आणि अशा प्रकारे भूमिपुत्रांचा लढा लढण्याची तयारी नागरिकांनी घ्यावी. तसेच प्रशासनातील बसलेली जे काही महसूल कर्मचारी असतील किंवा पोलीस कर्मचारी असतील यांनी मानवतेचा दृष्टिकोन घेऊन कायद्याला धरून लोकांना सपोर्ट करावा. ताबा घेण्याचा प्रकार कंपनीचे कर्मचारी करतात, त्याला पोलीस प्रशासन साथ देते हे बरोबर नाही. प्रत्येक गोष्टीचा तौलिक विचार करावा. जर न्यायालयीन प्रकरण असेल तर ते थांबावं, त्यांना नोटीसी द्याव्या आणि पुढे कुठल्याही प्रकारची ताबा जाणार नाही याची दक्षता घ्यावी. या पद्धतीनं प्रशासनाचे अधिकारी, पोलीस कर्मचारी आणि राजकीय नेते दखल घेतील आणि शेतकऱ्यांना न्याय देतील अशी अपेक्षा आहे. बघूया आता काय होतं. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.